आज मी गेलो होतो लालठाणे धबधब्यावर, जो सफाळ्यातील तांदुळवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी स्थित आहे. हा धबधबा नक्की तांदुळवाडीमध्ये येतो की लालठाण्यामध्ये, माहीत असेल तर सांगा जरा कमेंटमध्ये. हा आमच्या सफाळ्याचा ईस्ट वेस्टचा मेन ब्रिज आहे. इथला व्ह्यू तर बघा किती भारी दिसतोय. थोड्याच वेळात पोहोचलो saphale ghat. इथे असलेले नागमोडी रस्ते व निसर्गरम्य वातावरण सर्वांनाच आकर्षित करत असतात. इथले रस्ते चांगले तर आहेतच, पण वळणांमध्ये आता खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहने सावकाशच चालवा. saphale घाटातील सर्वात मोठं आकर्षण म्हणजे इथे असलेली माकडं. माकडाचं एक पिल्लू घरी नेण्याचा विचार तर होता, पण आईने मला त्या पिल्लासोबतच घराबाहेर काढलं असतं. घाटातून तांदुळवाडीचा किल्लाही दिसतो. थोडं पुढे चला, एकदम जवळून दाखवतो. तुम्हीच सांगा, आहे की नाही किल्ल्याचा एक नंबर व्ह्यू? तांदुळवाडी सोडल्यानंतर लालठाणे धबधब्याकडे गाडी वळवली. तेथील रस्ता असा ब्लॉकचा बनवल्यामुळे धबधब्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग अगदी सोपा झाला आहे. गाडी अशी अर्ध्या रस्त्यातच लावली आणि पुढे चालत निघालो, कारण रस्त्याच्या मध्येच एक असा मोठा ओहळ लागतो. पण निसर्गाची किमया तर बघा, त्याच ठिकाणी वाहून आलेले झाड अडकले आहे, जे आपल्याला ओहळ पार करण्यासाठी ब्रिजचे काम करते. तिथून दोन मिनिटं पुढे चालत गेल्यानंतर आहे अतिशय सुंदर असा लालठाण्याचा धबधबा. गेले दहा बारा दिवस मुसळधार पाऊस असल्यामुळे धबधब्यावर कोणीच आलं नाही, त्यामुळे इतक्या वर्षानंतर मला पहिल्यांदा आम्ही सोडून एकही माणूस दिसला नाही. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.